कैलास राणा शिवचंद्रमोही फईंद्र माता मुक्ती झराळी कारुण्य सिंधू बहुदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे. जसं तर जर महिन्याला शिवरात्री असतेच, माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्र असते. हा दिवस भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीचं व्रत जर केलं तर संपूर्ण प्रदोष व्रताचे फळ आपल्याला मिळत असते. म्हणून हा दिवस आपण व्रतवैकल्य करत असतो. भगवान शंकरांची जास्तीत जास्त उपासना करत असतो. भगवान शंकर हे साम सदाशिव आहेत. भक्तांच्या एका हाकेला धावून येणारे आहेत. जन्म द्यायचं काम हे ब्रह्मदेवाने केलेलं आहे. आपलं पालन करण्याचं काम हे भगवान विष्णूंचं आहे. आपलं मोक्ष देण्याचं काम हे भगवान शंकरांकडे आहे. कारण मृत्यूनंतरचा प्रवास तेवढाच कठीण आहे जेवढा आता आहे. पण संसारिक माणूस आहोत, आपल्या अडचणी, आपल्या समस्या, त्याच्यासाठी बघा भगवान शंकरांची उपासना करत असतो. अर्थात योग्य वेळ आल्यावर प्रत्येक भक्तांना आपापले मनातल्या गोष्टी जे हवे आहेत चांगल्या त्या मिळतात. महाशिवरात्र अतिशय सुंदर असा दिवस आहे. खरं तर जर सोमवारी किंवा जर महिन्यातल्या दोन प्रदोष येतात, प्रदोष किंवा सोमवारी आपण भगवान शंकरांना या वस्तू जर अर्पण केल्या तर आपल्या किचनमधल्याच आहे तर नक्कीच आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतातच. ते सुद्धा भगवान शंकरांना प्रिय आहे. तर ते काय आहेत ते आपण बघूया. सर्वप्रथम भगवान शंकरांना एक लोटा जरी आपण पाणी जरी अर्पण केलं तर भले तुम्ही बघा मंदिरात जाऊन करा किंवा घरात जरी केलं तरी मानसिक शांतता मिळते. एक लोटा जरी पाणी अर्पण केलं आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं गेलं आहे. आता बघा, एक तांब्या जरी पाणी भगवान शंकरांना अर्पण करता तर मानसिक शांतता मिळते. मानसिक शांततेवर कुठलेही औषध नाही आहे. दवाखान्यात गेल्यावर त्यांना म्हणू शकत नाही की मानसिक शांततेसाठी गोळ्या औषधं द्या, तर ते मानसिक शांतता फक्त भगवान शंकराच्या पिंडीवर एक जरी तुम्ही तांब्यात जरी जल अर्पण केल्याने मिळत असते असं म्हटलं गेलं आहे. ज्यांना बघा काही शक्य होत नाही तर महाशिवरात्रीला एक लोटा जरी पाणी भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करावं. आपण बघा जे काही अर्पण करत असताना त्या गोष्टी भगवान शंकरांना प्रिय आहे. एखादी गोष्ट नाही अर्पण केली म्हणजे ते प्रसन्न होणार नाहीत का, असं नाही आहे. प्रत्येक वस्तूचे काही ना काही महत्त्व आहे. आयुष्यात काही अडचणी असतात, त्याच्यासाठी तुम्ही जर भगवान शंकरांना या वस्तू अर्पण केल्या तर नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव, चांगला फायदा मिळणार आहे. तर पाणीसुद्धा बघा अर्पण करण्यासाठी थंड पाणी असावं. थंड पाण्याचाच भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा असतो. भगवान शंकरांना दूध अर्पण केलं जातं तर ते सुद्धा दूध थंड असावं. दूध अर्पण केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होते असं म्हटलं गेलं आहे. दूध तापवायचं नाही, कच्चं अर्पण करायचं आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, जेव्हा भगवान शंकरांना विष प्राशन केलं होतं ते फक्त कंठापर्यंत आलं होतं. अर्थात त्यांना होणारा त्रास आहे म्हणून त्यांना निळकंठ म्हणतात. त्यांना होणारा त्रास आहे त्यामुळे सगळ्या देवदेवतांनी थंड दूध पिण्यासाठी सांगितलं. तेव्हापासून भगवान शंकरांना दूध अर्पण करणे पद्धत आहे. तर ते कसं, तर कच्चं दूध असावं हे पण त्यामागचं कारण आहे. भगवान शंकरांना मध अर्पण केलं जातं तर आपल्या आयुष्यातील आपला कुठलाही जरी रोग असेल, व्याधी असेल तर त्यातून मुक्तता होते, नात्यातही गोडवा निर्माण होतो. अगदी बघा एक चम्मच जरी मध भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केला तरी चालेल. तर महाशिवरात्रीच्या दिवशी इतकी गर्दी असणार आहे तर मंदिरात जाऊन बघा हे सगळं काही अर्पण होत नाही. तर बऱ्याच वेळा अशा कमेंट येतील की दूध अर्पण करणं किंवा ते आम्ही बघा दान केलं तर हो, तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही दान करू शकता. दान करणं, एखाद्या वस्तू अर्पण करणं हे आपला एक श्रद्धेचा भाग आहे, तर ते आपण करत असतो. ज्या काही बघा वस्तू आहेत तर ते आपल्या किचनमधल्याच आहेत, तर ते तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण कराव्या आणि त्यांना अभिषेक आवर्जून घालावा. तर रस, उसाचा रस महाशिवरात्रीच्या दिवशी सगळे लोक भगवान शंकरांच्या पिंडीवर तर बघा उसाच्या रसाचा अभिषेक करत असतात. तर याचं कारण काय आहे, तर उसाच्या रसाचा अभिषेक केल्याने लक्ष्मी प्राप्ती होते असं म्हटलं गेलं आहे. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी उसाच्या रसाचा अभिषेक करण्यासाठी खूप गर्दी असते, एवढं त्याला महत्त्व आहे. पण मंदिरात जाऊन जर शक्य नसेल तर शिवपिंड प्रत्येकाच्या घरात असते. अगदी तुम्ही 2 चम्मच जरी अर्पण केले तरी चालेल. संतान प्राप्ती हवी तर तुम्ही प्रयत्न करत आहात तर संतान प्राप्ती हवी म्हणून बघा गाईच्या कच्च्या दुधाचा अभिषेक करावा. तर गाईच्या कच्च्या दुधाचा तुम्ही जर भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. पितृदोष असो किंवा नसो, जरी तुम्हाला बघा प्रखर पितृदोष असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराच्या पिंडीवर काळ्या तिळाचा अभिषेक करायचा आहे. जसे आपण शिवमूठ बघा अर्पण करत असतो त्या पद्धतीने भगवान शंकरांना अर्पण करू शकता. त्याचबरोबर तांदूळसुद्धा तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता. दही अर्पण केल्याने भगवान शंकरांना प्रत्येक कामाला बघा यश प्राप्ती होत नाही. तुम्ही कुठल्या तरी कामासाठी प्रयत्न करत आहात तर त्याला यश प्राप्ती हवी म्हणून बघा भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्ही 2 चम्मच जरी दह्याचा अभिषेक केला तरी चालेल. लक्षात घ्या, भगवान शंकरांची उपासना करताना तांब्याचा तांब्या आहे त्या तांब्यामध्ये तुम्ही दही टाकू नका. एक स्टीलचं वाटीमध्ये तुम्ही ठेवा. बघा दह्याचं आणि तांब्याचं मिश्रण होतं तेव्हा ते एकमेकांच्या जवळ येतं ना, तेव्हा ते बघा विष तयार होतं असं म्हणतात. भगवान शंकरांना विष अर्पण करायचं नाही म्हणून बघा दही आपण एका स्टीलच्या वाटीमध्ये ठेवा, मग तुम्ही बघा भगवान शंकरांना अर्पण करा. जर आपल्यावर बघा कर्जपणा आहे तर म्हणजेच काय, तर प्रामाणिकपणे जो कष्ट करत आहे ना यश प्राप्ती मिळत नाही तर त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, असं जर तुमच्या आयुष्यात असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांना मसूर डाळ, अख्खी मसूर डाळ तुम्ही अर्पण करू शकता. मंदिरात जाऊन आपण संपूर्ण ताट तयार करतो तर मंदिरात जाताना या सगळ्या गोष्टी अर्पण करू शकत नाही. मंदिरात गर्दी असेल तर एवढ्या सेवा बघा करायला वेळ नसेल तर तुम्ही बघा घरात ही सेवा करू शकता.
घरातही तुम्ही सगळे जिन्नस भगवान शंकरांना अर्पण करू शकता. नंतर त्याचं काय करायचं तर कुठल्याही झाडाच्या मुळाशी तुम्ही अर्पण करू शकता. तर या दिवशी बघा भगवान शंकरांना एक तरी बेलपान तुम्ही मनी नाही भाव देव मला पाव, तर सगळे पदार्थ अर्पण करायचे आणि मला कुठलाही भाव नाही, देव तुम्हाला असा पावेल का? त्याच्यासाठी बघा एक तरी बेलपान तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करतातच. बेलपान बघा अखंड असावं, तुटलेलं, जळालेलं, फाटलेलं नसावं. बेलपान बघा पालथं अर्पण करायचं असतं, तर त्याचा शेंडा आहे तर तो बघा आपल्याला कट करायचा असतो, तर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, मग अर्पण करायचं आहे. 108 भेटले तर अतिशय उत्तम, नाही तर तुम्ही एक बेलपान भगवान शंकरांना अर्पण केलं तरी चालेल. तुम्ही बघा बाजारात तुम्हाला त्या दिवशी खूप बेलपान मिळणार आहे, धोत्र्याचं फळ फूल मिळणार आहे. भगवान शंकरांना हळदी कुंकू अर्पण करायचं नाही, भस्म अर्पण करू शकता. जर तुम्ही भगवान शंकरांना जल अर्पण केलं, एक बेलपान अर्पण केलं तरी भगवान शंकर तुमच्या मनातल्या बघा इच्छा पूर्ण करतातच. उपवास करताना नुसता अन्नाचा त्याग करायचा नसतो, तर बाकीच्या पण गोष्टीचा त्याग करायचा असतो. या सगळ्या गोष्टी अर्पण करताना ओम नमः शिवाय अतिशय साधा तेवढाच प्रभावी मंत्र आहे, तर तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.